नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया शासकीय कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना इतिहास जमा होणार, जाणून घ्या आत्ताची नवीन अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशभरातील राष्ट्रीय पेन्शन योजनाधारक सरकारी कर्मचारी एकीकडे जुनी पेन्शन मिळावी याकरिता लढा देत आहेत, तर सरकारकडून ही जुनी पेन्शन योजना इतिहास जमा करण्याच्या तयारीत लागली आहेत. या संदर्भातील आत्ताची नवीन अपडेट पुढील प्रमाणे जाणून घेऊया. एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना परत जुनी पेन्शन योजना म्हणजेच ओल्ड पेन्शन लागू करण्यास करण्याबाबत केंद्र सरकारकडून गठीत सोमनाथन समितीचा अहवाल माहे जानेवारी महिन्याच्या शेवटी केंद्र सरकारकडे सादर होण्याची मोठी शक्यता आहे. सदर अहवालामध्ये नेमके काय आहे याकडे देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. विशेषतः महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर नवीन पेन्शन प्रणाली लागू होण्यात होणार असल्याने राज्यातील कर्मचाऱ्यांची मोठी अपेक्षा या अहवालावर आहे. देशातील एन पी एस धारक कर्मचारी परत जुनी पेन्शन लागू करावी याकरिता आंदोलन करीत आहेत. यामुळे केंद्र सरकारकडून गठीत सोमनाथन समितीकडून अहवाल मागविण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार या समितीने जुनी पेन्शन इतिहास जमा करण्याची शिफारस केंद्र सरकारला केल्याची माहिती समोर येत आहे. तर एन पी एस धारकांना यापूर्वी निश्चित करण्यात आलेल्या आलेला परतावा मिळेल अशी तरतूद केल्याने इकॉनॉमिक टाइम्सच्या वृत्तामध्ये स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. शिवाय सदर पेन्शन संदर्भातील बदलण्यात येणारे अथवा कोणते बदलाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत त्याबाबत दिनांक एक फेब्रुवारीला अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात येणार असल्याचे वृत्तामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. शिवाय इकॉनॉमिक टाइम्समधील स्पष्टीकरणानुसार सदर सोमनाथन समिती असे सांगितले आहे की जर भविष्यात जुनी पेन्शन लागू केल्यास भारताच्या अर्थव्यवस्थेला खीळ बसण्याची शक्यता आहे असे नमूद केलेले आहे. तर जुनी पेन्शन योजना लागू न करता कर्मचाऱ्यांच्या हितासाठी नवीन पेन्शन योजनामध्येच काही उचित बदल करण्याची शिफारस सदर सोमनाथन समितीने केली असल्याची माहिती समोर येत आहे. आरबीआय बँकेचा इशारा. भारतीय रिझर्व्ह बँकेने मागील महिन्यात दिलेल्या इशारानुसार जुनी पेन्शन लागू केल्यास अर्थव्यवस्थेला काही पाऊल मागे नेल्यासारखे ठरेल असे नमूद केले आहे. यामुळे विद्यमान सरकारकडून जुनी पेन्शन योजना इतिहास जमा होण्याची शक्यता आहे. असे असताना देखील हिमाचल प्रदेश राज्य सरकारने राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना बहाल केली आहे. तर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचा विचार केला असता केंद्र सरकार पेन्शन योजनांमध्ये जो बदल करेल तो बदल राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येईल. धन्यवाद.